मीरा भाईंदरमध्ये झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यानंतर वनमंत्री गणेश नाईक यांनी पंडित भीमसेन जोशी रुग्णालयात जाऊन पीडितांची भेट घेतली आणि या घटनेत एकूण सात नागरिक जखमी झाले आहेत. मंत्री नाईक यांनी पीडितांशी वैयक्तिकरित्या संवाद साधलाय आणि त्यांना प्रोत्साहन देखील दिलंय. सोबतच सरकार पीडितांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी सर्व जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च सरकार उचलेल अशी घोषणा केली आहे. भरपाईची माहिती देताना त्यांनी सांगितलंय की तीन जखमींना प्रत्येकी पन्नास हजार तर एका गंभीर जखमी नागरिकाला पाच लाख रुपये देण्यात येतील आणि उरलेल्या दोन जखमींना भरपाई देण्याचा विचार सध्या सरकारी पातळीवर सुरू असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सरकार ठोस आणि कठोर पावलं उचलेल असं आश्वासन देखील मंत्री नाईक यांनी दिलंय. वन्यजीवांना शहरी भागात प्रवेश करण्यापासून रोखण्यासाठी देखरेख यंत्रणा देखील मजबूत केली जाईल आणि वन विभागाच्या पथकांना अधिक सक्षम देखील केलं जाईल. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वन विभाग कायमस्वरूपी उपाययोजनांसाठी वेगाने काम करत असल्याचं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. सोबतच जखमी झाल्यांच्या जखमी झालेल्यांच्या संपूर्ण वैद्यकीय खर्चाचा भार सरकार उचलेल अशी माहिती सुद्धा मंत्री वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. त्यामुळे या जखमी झालेल्या रुग्णांना आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही.